नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या रिक्रुटमेंटमध्ये आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट एम पी एस सी तर्फे महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे ही जाहिरात निघालेली आहे. तर ती व्हिडिओ संदर्भात पूर्ण जाहिरात पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणारे सर्व काही अपडेट्स तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर आपण जे पद पाहतोय ते पद आहे अतिरिक्त संचालक आरोग्य सेवा महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ. हे जे पद आहे याच्याकरता अतिशय चांगलं वेतन आहे. वेतन आहे एक लाख अठरा हजार पाचशे ते दोन लाख चौदा हजार शंभर. या पदाला अप्लाय करण्याची जी फीज आहे ती ओपन कॅटेगरी करता सातशे एकोणीस रुपये तर अदर कॅटेगरी करता चारशे एकोणपन्नास रुपये फीज असेल. पात्रता जी आहे ते भारतीय नागरिकत्व असावं. वॅकन्सी दोन आहेत. अप्लाय दा करण्याची शेवटची तारीख ही तीन सहा दोन हजार पंचवीस आहे. व या व्यतिरिक्त जी ऑफिशियल ही जी वेबसाईट आहे ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती आहे M P S C online dot G O V dot in. आपल्या स्क्रीनवरती आपण आता पाहतोय ही जी आहे ही ही जाहिरात ही ऑफिशियल जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ही ऑफिशियल जाहिरात आपल्याला आपल्या स्क्रीनवरती पाहायची आहे. ही जी जाहिरात आहे ही ऑफिशियल जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय. याच्यामध्ये आपण पाहतोय बघा की महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे जे पद आहे ते पद बघा, अतिरिक्त संचालक आरोग्य सेवा महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ, एकूण उपलब्ध पदसंख्या दोन आहेत. याशिवाय आपल्याला स्क्रीनवरती बघा दिलेलं आहे की अर्ज दाखल करण्याचा जो कालावधी आहे या पूर्ण डिटेल माहिती या पी डी एफमध्ये आहेत. आणि ही जी पी डी एफ आहे ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण जोडलेली आहे. याशिवाय वयोमर्यादेसंदर्भामध्ये त्यांनी डेट दिलेली आहे, तर वयोमर्यादेसंदर्भामधली डेट जी आहे ती सुद्धा आपण पाहून घ्या. या व्यतिरिक्त काही आपल्याला अडचण आल्यास आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून ही पी डी एफ नक्की डाउनलोड करून ही वाचा किंवा त्यातूनही काही अडचण आल्यास या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला अर्ज दाखल करताना कोणतीही अडचण येणार नाहीये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.